पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमा महेश हिरे यांच्या पाच कोटींच्या आमदार निधीतून सातपूर पोलीस स्टेशनची नवीन इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणालेत की, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस सदैव नागरिकांचे रक्षण करण्यास व दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहे. या युक्तीप्रमाणे सामान्य माणसाला भयमुक्त व सुरक्षिततेचे ठिकाण वाटेल या दृष्टीने काम करावे. सातपूर पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीत अद्ययावत यंत्रणा, सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. C C T N S प्रणालीच्या माध्यमातून सर्व पोलीस ठाणे एकमेकांशी जोडली जाणार आहेत. पोलीस स्टेशनच्या सुंदर इमारतीसारखेच येथील अधिकारी व कर्मचारी निश्चितच उत्तम काम करतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी सांगितले की, नवीन इमारतीमध्ये सुसज्ज अत्याधुनिक दर्जाच्या सोयीसुविधा आहेत. वरिष्ठ निरीक्षकांसह अधिकारी वर्गासाठी स्वतंत्र दालन, अंमलदार व तक्रारदारांसाठीची स्वतंत्र दालनं आहेत. इमारत ही दुमजली असल्याने पोलिसांच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून विभागवार सोयीसुविधा उपलब्ध केल्यात. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, पर्यटन व ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त मोनिका राऊत, किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार पोलीस आयुक्त मोनिका राऊत यांनी मानले. यावेळी महेश हिरे, माधुरी बोलकर, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, गणेश बोलकर उपस्थित होते. Bureau report, Saprem Marathi.